आगे जाओ, आगे ना, आगे जाओ कैमरे वाले के पास. आ रहा नहीं, वो दिखेगा नहीं ढंग से, आवाज नहीं आएगी उसकी. माइक दूर रहेगा उससे. माइक
हे सर्व रेकॉर्ड होत आहे.
ऐसे तुम वहाँ जाओ. हाँ, वही ये भी बोल रहे पुढे जाओ.
हा, नाही, इकडून काढतो सर. एक मिनिट, एक
ग्रुपमध्ये टाकलं होतं काय काय.
एक मिनिट, एक्सक्यूज मी. नमस्कार. त्या बहिणीचा काढून घेऊ फोटो. एक मिनिट सर.
हॅलो, नमस्कार. मी एक नाट्यछटा प्रस्तुत करते, त्याचं नाव आहे उकडीचे मोदक. तन्वी, अगं कुठे गेली तू? सकाळपासून बघून राहिले मी, इतका कामाचा राडा पडलाय किचनमध्ये, काय माहिती कुठे गेली.
हो, सॉरी.
बेडरूममध्ये बघते, तिकडे असेल बहुतेक करून.
नमस्कार हो, नमस्कार.
आ, बेडरूममध्ये पण नाही दिसत आहे, मग कुठे गेली? अगं तन्वी, बागेत? बागेत काय करते आता तू? फुलं तोडते का? छान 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 छान. अगं मग असं कर ना, आज संकष्टी आहे, थोडा दुर्वाही तोडून आण, म्हणजे आपण उकडीचे मोदक करतोय, षोडशोपचार पूजा करू आणि चांगलं सगळं छान नैवेद्य पण दाखवू. काय म्हणते? ग्रास? अगं ग्रास नाही ग बाई, त्याला म्हणत दुर्वा म्हणतात, दुर्वा. आणि फुलं तोडतच नाही आहे, मग काय करते मग? हा, सेल्फी काढते. अगो बाई, त्या यू एसच्या मैत्रिणींना पाठवायची आहे सेल्फी, त्या फुलांच्या सोबत काढून. हात तुझा माग. आणि मला काय म्हणते, मी पण येऊ? मी नाही येते असल्या अवतारामध्ये, कुठे येऊ ती सेल्फी काढायला? आणि तू त्या मैत्रिणींना पाठवणार यू एसला, मी नाही येत, तूच ये आता पटकीने, नाहीतर ते मोदक सकाळच्या संध्याकाळला होतील जाऊन. मग ये आता पटकीने. हा ये, आली ना. आता हे बघ, काल आपण हे सारण करून ठेवलं होतं ना, काल कसं ओलं होतं, पण आता छान कोरडं झालंय. आता आपण उकड घेऊ.
अगं उकडीवर नाही बसायचं ग बाई, उकड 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 घ्यायची आपल्याला. आता मी गॅसवरती दोन कप पाणी ठेवले आणि दोन कप तांदूळाची पिठी घेतली आहे. तांदूळाची पिठी, तांदूळ म्हणजे राईस आणि पिठी म्हणजे फ्लोर. ही तांदूळाची पिठी घेतली आहे. आता हे आधण आलं पाण्याला की त्याच्यात चिमूटभर मीठ घालायचं आणि दोन चमचे तेल घालायचं आणि मग त्याच्यानंतर छान तेला असं हटवून घ्यायचं. आणि हे बघ, गोळी न पडली पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे छान ती उकड होते बरं का. आता हे छान आपण याला हटवून घेतलंय. आता याला वाफ देऊ आपण. हा, आता मी थोडंसं गॅसवर ठेवते. हे बघ, ही उकड घ्यायला ना सगळं मला माझ्या सासूबाईंनी शिकवलं आणि ते मी आता तुला शिकवते. हा वारसा पुढे चालव जरा उकडीच्या मोदकांचा, नाही तर तळलेन झालं गेलं आलं आपलं. असं नाही, हे आपला वारसा आहे, हा पुढे चालवायला हवा. हे बघ, आता आली बरं का, ह्याला छान आता वाफ आली आहे. आता आपण झाकण काढून बघतो, छान दणकण वाफ आली. अगं तुला वाफही नाही कळत आहे? अगं वाफ वाफ, दणकण वाफ म्हणजे स्ट्रॉंग स्टीम. आता कळलं? हा, काय सांगू आता तुम्हाला मी. हे पहा, आता आली ना वाफ. आता ही गार होते तवर तू पटकीने आंघोळ करून ये आणि मग आपण मोदक करू. आणि हे बघ, तू काय ते नेसते ना दुपारी, काय काय घालते तू ते गुडघ्यापर्यंत केपरी, ते नको घालू. अगदी नाही साडी नेसली ना तरी पण चालेल, पंजाबी ड्रेस घाल तो चालेल, अगं अंगभर असतो तो, पण ते कॅपरीन काय ते नको घालू. आणि ये पटकीने आंघोळ करून जा. हे असं आहे आमच्या घरामध्ये. मला असं वाटलं होतं आता यू एसमधून सुनबाई येतात ते, आता सकाळी छान गरम गरम चहा मिळेल. कसला काय फाटक्यात पाय, मलाच तिला चहा करून द्यावा लागतो. आणि मग त्याच्यानंतर छान म्हणते, how sweet you are mamma, mamma you are so sweet. अहो आता आम्ही चहा केला तर मम्मा तर स्वीट होणारच. मम्माला चहा पाजला असता तर हप्प फुगला असता ना चेहरा चांगला. मग अगो बाई, आणि दोनच वर्ष झाले फक्त यू एसला जाऊन, पण पार मराठीचे शब्द आपले मुळातले सगळे विसरली, सगळं विसरली ती. काय मोदक आणि काय आणि काय ते काही तिला माहीतच नाही काय. पण जाऊ दे, आता आली. अगो बाई आली गो बाई, बापरे काय गुणाची पोरे हो, पटकीने आली अगदी, किती लवकर आली. अगो बाई का गो, पण हा एवढा नट्टा फट्टा दागदागिने आणि जरीची साडी कशाला? आणि हे जरीची साडी नेसून तुला काय ते मोदक करता येणार आहे का? काय म्हणते?
पारंपरिक पद्धतीने करायचे मोदक. बरं बाई, मला काय, ये चल ये आता. आता हे बघ, ही उकड आता गार झाली आहे चांगली, आता अगदी छान बरं का. आता आपण ह्याला पाण्याचा हात लावून छान ह्याला मळून घेऊ आणि मग आपण ती थोडीशी उकड घेऊन हातावर छान केला असं. अगं माझी बया, ती आधी मोबाईल बाजूला ठेव तुझा. हातात बांगड्या नसल्या तरी चालेल, पण मोबाईल हातामध्ये हवाय. अगं मी तुला नाही म्हणत आहे का बाई काही, मी माझ्या मनात छान थापून घ्यायला चांगलं थापून घेतलं. आता ह्याला चिमटे, अगं तुला नाही ग चिमटे, त्या पारीला चिमटे घ्यायचे. चांगले चिमटे घेतले, त्याच्यात सारण ठेवलं आणि मग ते दोन चिमटे चांगले छान असे एकामेकाला जोडले आणि मग त्याच्यानंतर त्याच्या कळ्या होतात, तुम्हाला माहीतच असेल हे. आता छान कळ्या येऊन असा पा किती छान मोदक वर आलाय, उकडीचा मोदक, पांढरा शुभ्र अगदी. आता हा मी इकडे बाजूला ठेवते. आता तू कर. आता पुन्हा तुझ्या हातात तो मोबाईल. आता काय करते तू? आ, माझे फोटो काढले हाताचे, हाताचे कशाला फोटो काढले? युएसला पाठवायचे होते म्हणे मैत्रिणींना. अगं मग आधी सांगायचं ना बाई माझी, चांगल्या बांगड्या बांगड्या घातल्या असत्या चमकदार, म्हणजे चांगले फोटो केले असते माझे पण युएसला तुझ्या त्या मोबाईलच्या आणि त्या फोटोच्या बरोबर. बरं जाऊ दे, आता तू कर. हां, आता घे पिठी घे, त्या पिठीचं उकड घेतली ना ती घे, पाण्याचा हात लाव छान त्याला असं केलं ना आता तू पारी. आता चिमटे घे त्याला, हां, आणि मग असं छान सारण भरून आणि असं छान. हां, आता आलं की नाही तुला बघ. अगं तुम्ही एवढ्या एमटेक झालेल्या, मी तर काय नुसती एम ए, तुम्हाला कसं सोपं आहे अगदी काम सगळं. आणि गुणी आहे हो माझी सून, अगदी खरंच गुणी आहे, केवढी कामं करते, नोकरी करते. हा, छान झाला ना मोदक. आता आता पुन्हा तुझ्या मोबाईल हातामध्ये आता काय झालं, कमेंट आले त्यांचे की तुमच्या सासूबाईंचा पूर्ण फोटो पाठवा अगदी नखशिखांत. अगं पण ह्या अवतारात नको गं बाई, जरा नीट साडी विडी नेसून येते. तू इतकी अप टू डेट अगदी सून माझी, तर मला पण नको का तिच्यासारखं छान जरीकाठी साडी विडी नेसायला? मग मी पण साडी नेसून येते, मग माझा फोटो काढ तू, व्हिडिओ काढ, तिकडे पाठव. आणि मंडळी, मग आता माझी सून एवढी अप टू डेट आहे, एमटेक आहे, तर मग आता आपणही तिच्यासारखं राहायलाच हवं ना. आणि मोदक काय मोदक होतील संध्याकाळपर्यंत, काय संध्याकाळी जेवायचे आपल्याला, होतील मोदक.